राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुण्यामध्ये एक मुक्तांगण नशामुक्ती केंद्र आहे, ज्या नशामुक्ती केंद्रामध्ये अनेक लोकांना नशा सोडवण्यासाठी पाठवलं जातं किंवा तिथं असं सांगण्यात येतं की इथं नशा आम्ही सोडवली जाते. परंतु मी आता ज्या कुटुंबासोबत आहे, ज्या घरामध्ये बसलो आहे, त्यांनी त्यांचा मुलगा त्या नशामुक्ती केंद्रामध्ये पाठवला आणि आज त्यांचा मुलगा त्यांनी गमावला आहे. काय घडलं आहे काय नाही आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. अत्यंत तरुण एक yogesh बाळाराम pedamkar यांचा मृत्यू झाला आहे आणि मनाला हळवा बसणारा हा मृत्यू आहे, कारण त्यांचा ज्या दिवशी जन्मदिवस होता त्याच दिवशी त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या बहीण आहेत आपल्यासोबत. ताई, काय सांगाल, योगेश दादांसोबत काय झालं होतं?
त्याला अठरा तारखेला तिथे आम्ही ॲडमिट केलं आणि आम्हाला सकाळी स त्याच्यानंतर आठ दिवसांनी रविवारी अठरा तारखेनंतर चोवीस तारखेला आम्हाला सकाळी कॉल आला पावणे दहा ते दहाला की तुमच्या मुलाला अटॅक आला आहे म्हणून. म्हणून आम्ही तसंच इथे जायला निघालो. तर माझे एक भाऊजी तिथे राहतात, तर त्यांना आम्ही तिथे कॉल करून सांगितलं की आम्ही येतोय, तोपर्यंत तुम्ही पुढे जा म्हणून. तर ते म्हणले ठीक आहे आणि आम्ही इथून निघालो. तर ते तिथे गेल्यानंतर भाऊजींना त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे या म्हणून. आणि आधी अतिदक्षता गृहाच्या इथे त्यांना बोलवलं, पण तिथे त्यांनी yogesh pedamkar म्हणून खूप शोधलं पंधरा वीस मिनटं, पण त्यांना तो मिळाला नाही. म्हणून त्यांनी त्या ज्यांनी कॉल केला होता नशामुक्ती केंद्राच्या ज्या व्हॉलेंटियरनी, त्यांना त्यांना कॉल केला, तर ते पंधरा मिनटं त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. आणि नंतर त्यांनी कॉल केला आणि सांगितलं तुम्ही पी एम जिथे केलं जातं तिथे तुम्ही या म्हणून, तुमचा मुलगा गेलेला आहे.
आता हे जे नशामुक्ती केंद्र आहे, या केंद्रामध्ये तुमचं योगेशांना किती दिवस आधी ठेवलं होतं आणि कुठल्या आजार, कुठलं म्हणजे काय टेन्शन होतं म्हणून त्यांना ठेवलं होतं?
माझ्या भावाचं डिवोर्स केस चालू होतं, त्या डिप्रेशनमध्ये तो होता आणि त्याच्यामुळे त्याला जॉबमध्ये वगैरे थोडं कन्फ्युजन, कामामध्ये लक्ष वगैरे लागत नव्हतं, त्यासाठी म्हणून आम्ही त्याला त्या नशामुक्ती केंद्रामध्ये ठेवलं होतं. तर ठेवणं फक्त पंधरा दिवसाचं होतं, म्हणजे त्याला अठरा तारखेला भरती केलं आणि सत्तावीस तारखेला त्याला आम्ही आणायला जाणार होतो. तर हे ह्या आठ दिवसामध्ये फक्त बावीस तारखेला त्यांचा एकदा कॉल आला की तुमचा मुलगा विचारतोय जॉबवरती मला किती तारखेला जायचं आहे. तर मग ते म्हणाले की माझ्या पप्पांनी आन्सर केलं की एक तारखेला तुम्ही जायचं आहे त्याला, तर आम्ही सत्तावीसला न्यायला येतो. तर म्हटलं आमचा मुलग्याकडे फोन द्या. तर ते म्हणाले की नाही, तो खाली आहे, तुमचं मंडेला बोलणं होऊन जाईल त्याच्याशी. आणि माझ्या पप्पांनी फोन ठेवून दिला आणि त्यांचा जो फोन आला तो रविवारी आम्हाला जो सकाळी आला तो तोच होता. म्हणजे आमचा मुलगा रात्री आजारी आहे किंवा त्याच्यावरती त्याला काही प्रॉब्लेम आहे याच्याबद्दल आम्हाला नशामुक्ती केंद्रावाल्यांनी कोणताही कॉल केला नाही आहे. एकदम मुलगा तुमचा गेला हाच आम्हाला शेवटचा कॉल होता. ना आमच्या मुलाला कोणती औषधाची फॅसिलिटी दिली आहे ना त्याला कु म्हणजे त्याला ससूनला नेऊन डायरेक्ट पी एमला नेलं, त्याला I C यूमध्ये का ठेवलं नाही आहे का आम्हाला त्यांनी कळवलं नाही आहे? म्हणजे रात्रीपासून ते सांगतात साडेबारा नंतर तो सर्व्हाइव्ह करतो, त्याला तब्येत ठीक नाही आहे. मग तेव्हापासून सकाळी दहा वाजता मला त्याच्यानंतर तो मृत्यू झाला कळतोय आणि त्याला सकाळी ते सांगतात की साडेसातला आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये तिथे जवळच्या शेटियारमध्ये नेलं आणि तिथे ऑक्सिजन आणि सी पी आर दिला आणि त्याच्यानंतर ते डॉक्टर म्हटले इथून घेऊन जा, तर विदाऊट ऑक्सिजन त्याला ससूनमध्ये नेलं आहे आणि तेही तिकडच्या एका व्हॉलेंटियरनी जो अजूनही दारू पितोय आणि तिथे सगळं एकही मेडिकल स्टाफ नाही आहे जो या अशा पेशंटला कोणत्या गोष्टीसाठी मदत करतोय. मग ते कोणत्या बेसवरती ते लोक ह्या लोकांना मेडिसिन देत आहेत आणि काय पुरवत आहेत आणि कोणत्या बेसवरती ते ठेवलं हेच आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि आमचा सरळ ह्या मुक्तांगणावरती एकच आरोप आहे की ह्यांच्या गैरजबाबदारपणामुळे माझा भाऊ गेलाय, तो आम्हाला त्याच्यासाठी ह्याच्या पुढे कोणी जाऊ नये याच्यासाठी हे मुक्तांगण बंद करा, हीच आमची शेवटची इच्छा आहे.
तिथं आणखी पण तुम्ही काहीतरी आरोप केले होते की तिथं जे आहेत पेशंट लोक म्हणून येतात ते वारंवार त्या ठिकाणी जातात, त्यात
हो, तिथे आम्ही गेल्यानंतर जेव्हा आम्ही विचारपूस करायला गेलो की आमच्या मुलाला काय झालं होतं वगैरे, तर त्यांनी म्हटलं की फक्त खोकला होता, त्याच्यामुळे आम्ही जास्त लक्ष दिलं नाहीये असं तसं. तर तिथे आम्ही नंतर मग सांगितलं की ज्या त्याला कुठे ठेवलं होतं ते दाखवा आणि नंतर तुम्ही रात्री कुठे त्याला शिफ्ट केलं ते दाखवा. तर ज्यावेळेस तो रूम बघायला आम्ही गेलो त्यावेळेस तिथे एक माणूस आला, तो त्याला विचारलं की बाबा ह्या पेशंटला तू कधी बघितलेस का? तर तो म्हटलं तुम्ही लास्ट वेळ म्हणजे एक महिन्यापूर्वी जेव्हा माझा भाऊ तिथे होता ॲडमिट, तर ते म्हणाले की हा त्यावेळेस मी होतो इथे, तर मी आता दोन एक दिवसा कालच मी इथे आलोय म्हणजे. आणि तिथे दोघा तिघांशी बोलल्यानंतर आम्हाला कळालं की तिथे पेशंट हे वारंवार एक दोन महिन्यानंतर परत रिपीट होऊन येत असतात आणि तिकडचे पेशंटला कोणतं मेडिसिन दिलं जातं याची त्यांच्या ब्लड टेस्ट करून चौकशी केली पाहिजे, कारण की ते पेशंट नॉर्मल वाटत नव्हते, ते कुठल्या तरी गुंगीत वाटत होते, त्यांना समोरचा माणूस काय बोलतो हे कळत नव्हतं. आणि जी ओनर आहे मुक्ता, ती स्वतः कुठलं मेडिकल तिचं म्हणजे तिने कुठलं डॉक्टरी केली नाही आहे किंवा कुठला मेडिकल तिचं कुठलाही हे नाही नसताना ती एवढं मोठं हे चालवतेच कसं केंद्र. आणि तिचा जो स्टाफ आहे तोही व्हॉलेंटियर, जे म्हणजे दहा पंधरा वीस वर्षापूर्वी ज्यांनी सोडले दारू असे म्हणतायत त्या लोकांनाच तिने जॉबला ठेवलंय आणि ज्यांचं कोणी नाही आगेपिछे ते तिथे राहून ते काम करतायत. आणि त्यांनी
तुम्ही पोलीस स्टेशनला गेला नाही मग याच्यानंतर?
हा तिथे तिने आम्हाला सरळ सरळ धमकी दिली की तुम्हाला पोलिसांना बोलवायचं की कोर्टात जायचंय. तर म्हटलं आम्हाला जे करायचं करू, आम्हाला फुटेज दाखवा, आम्हाला आठ दिवसाची आमच्या भावाची पूर्ण फुटेज पाहिजे की आणि तुम्ही आतापर्यंत त्याची काय काउन्सिलिंग केली, त्याला काय मेडिसिन दिलेत आणि आम्हाला फोन का नाही केलात, कारण की आमचा जर पेशंट आजारी पडला तर तुमचं काम होतं आम्हाला फोन करणं, तुम्ही डायरेक्ट गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये का नेलात, कारण की आमची कंडिशन इतकी खराब नाही आहे हे त्यांना माहिती होतं की फॅमिली चांगली आहे, मग तुम्ही त्याला प्रायव्हेटमध्ये नेऊन I C यूमध्ये ठेवून व्हेंटिलेटर वगैरे बाकी सर्व्हिसेस देण्यासाठी का नाही केलं. आणि एवढी अडीचशे लोकांना संस्था हे करते, एवढी मोठी आहे, त्यांच्याकडे साधी ॲम्ब्युलन्स नाही आहे का कुठलाही मेडिकल स्टाफ नाही आहे तिथे. मग अशा गैरजबाबदारपणामुळे माझा भाव गेला आहे, त्याच्यामुळे हे बंद करा, हेच आमची ही शेवटची इच्छा.
तुमची मागणी काय आहे आता?
ही मागणी आमची ही
पो तुम्ही एफ आय आर नाही केला तुमचा, पोलिसांनी काय केलं तुम्हाला?
पोलिसांनी आमचा एफ आय आर नाही घेतला, फक्त त्यांनी आमचा ते जबाब लिहून घेतलाय. ते म्हणाले तुमचं पी एम रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही एफ आय आर घेऊ शकत नाही.
कोण असं बोललं तुम्हाला? कुठलं पोलीस नाव काय तुमचं?
पोलिसांचं नाव विशाल टकले.
पोलीस निरीक्षक आहे तिकडे.
हो.
आता काय मागणी आहे तुमची त्या मुक्तांगण?
मुक्तांगण हे बंद झालं पाहिजे, कारण की जी ओनर आहे स्वतः तिने डॉक्टरी केलेली नाही आहे. मग त्याची पण चौकशी व्हायला पाहिजे की ते कोणते मेडिसिन हे पेशंटला देतात आणि कोणत्या बेसवर देतात, कारण की ती स्वतः डॉक्टर नसल्यामुळे आणि तिच्याकडे डॉक्टरी स्टाफ पण नाही आहे. मग ती कोणत्या ह्याच्यावरती ते पेशंटला मेडिसिन देते आणि चालवता येते एवढं मोठं हे, तर ते बंद झालं पाहिजे. कारण की हा गेला, ह्याच्या आधी किती गेले असतील त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ह्याच्या पुढे कोणी जाऊ नये म्हणून ते बंद केलं पाहिजे. नाही तर गव्हर्नमेंटनी ती स्वतःकडे, कारण की जर त्यांना वाटत असेल गव्हर्नमेंटला की एवढी मोठी संस्था बंद करता येत नसेल तर गव्हर्नमेंटनी त्यांच्या त्यांच्याकडे ती स्वाधीन करून घ्यावी आणि ती नीट चालवावी, की पुन्हा कुठल्या मुलाचा आज त्याच्या जन्मदिवशी त्याचा जीव गेलाय तसं होऊ नये म्हणून एवढीच विनंती आहे.
तर हे भयान वास्तव आहे मुक्तांगण नशामुक्ती केंद्र पुण्यामधलं. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या नशामुक्ती केंद्रामध्ये जर कोण याच्या अगोदर कधीही गेला असेल आणि त्यांच्यासोबत जर असं काही वाईट भयान अनुभव असतील तर आपल्या चॅनलला कॉन्टॅक्ट करा. या पूर्ण पेढामकर कुटुंबाच्या सोबत तुम्ही तुमचं देखील असं काही घडलं असेल तर त्यांना देखील आपण सोबत घेऊन ही जी मुक्तांगण नशामुक्ती केंद्र आहे यांच्या विरोधामध्ये आपण कठोरातली कठोर कारवाई करण्यासाठी त्याची फार मोठी मदत होईल. आपली पण तुम्हाला तीच विनंती आहे की जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ओळखीमध्ये कोण कुठेही त्या नशामुक्ती केंद्रामधला कुठलाही अनुभव असेल तर आमच्यासोबत नक्की शेअर करा.
मला सर्वांकडे एक विनंती करायची आहे की तुम्ही माझ्या भावाला न्याय देण्यासाठी सर्वांनी तुम्हाला जेवढा होईल तेवढा सपोर्ट हा करावा आणि कोणीही मुक्तांगण हे फक्त गव्हर्नमेंट पोलीस ह्यांच्याकडून अपेक्षा करू नका, ते त्यांनी बंद करावं. ते बंद करण्याची जबाबदारी पहिली आपली आहे. आपला कुठलाही माणूस तिथे तुम्ही पाठवू नका, त्याशिवाय ते बंद होणार नाही. पहिलं पाऊल तुम्ही उचलाल तर बाकीची पावलं आपोआप उचलली जातील, हीच विनंती आहे तुमच्याकडे.